हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज सकाळी सकाळी बुद्धूचं खेळणं पाहून मला लहानपणीची आठवण येऊन गेली. मग काय, बुद्धूसोबत थोडा वेळपर्यंत खेळली आणि त्याच्यानंतर मग तिनं आंघोळ केली, तिच्या फोटो गिटो काढून दिल्या थोडशा. आणि मग मस्त भूक लागली होती तर घरी आली बुवा. मग साबुदाणा दिसला तर चला म्हटलं आज काहीतरी बनवा. मग साबुदाण्याचे वडेच बनवायला लागून गेली. मग शेंगदाण्याचा कूट टाकला त्याच्यात अन आलू टाकले उकडलेले, मस्त मिरचीचा ठेचा टाकून मस्त साबुदाण्याचे वडे बनवून घेतले. आणि मग चाचानं मस्त नाश्ता करून घेतला मग साबुदाण्याचा वड्याचा. आणि मग दुपारी आमची तर दिंडी निघाली होती बा गाडगे महाराजची. तर मग ती दिंडी पाहायला चालली होती मी. तर मग सगळेच जण निघाले दिंडी पाहायला. हे पहा शाळेतल्या लेझिम, बुद्धी कन्या शाळेच्या लेझिम खेळून राहिल्या पोरी. मग याच्यात होते राधाकृष्ण होय वाटते, काय माहीत आता कोण, मी तर ओळखत नाही. तुम्हीच सांगा कमेंटमध्ये कोण कोण बसलं होतं त्याच्यात. मग ह्या पोराईची थोडीशी रॅली पाहिली दिंडीन. मग हे तर त्याच्यात वेगळंच काहीतरी आलं होतं, भूतच दिसून गेला बाबा. हे पाहून मला एकदमच भेव लागून गेलं. पण म्हटलं चला आता पाहून घेतलं. तर त्याच्यात ते काय होतं, एक दाढीवाला बाबा होता, इथं तो इस्तो नाही फेकून राहिला होता तो. मागच्या रॅलीत भला इस्तो फेकून राहिला होता बापा. मग काय रॅलीत थोडंसं आकर्षित हेच वाटलं. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओत, बाय.